तुझी तुला चुकुरी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेवलं म्हणायची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार तू उलाव सुरून घेणार र दुनिया डोक्यावर घेणार तू उलाव सूरून घेणार हैर है है है। आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीन उभत राहायचं गड्या खंबीन उभत राहायचं हटायचं नाही गड्या हटायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं आई बापाच्या पायावर डोकं बाकी जागा शिरा ठोक अगदी अस पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वापरून देणार हाय र तुला उचलून घेणार हाय र दुनिया डोक्यावर घेणार है तुला उचल